डिपार्टमेंटच्या असणाऱ्या सर्व अधिकारी महिन्यातून एकदा जर या मुख्यालयामध्ये आले तर सर्वच्या सर्व अधिकाऱ्यांच्या समोर जे प्रलंबित असणारे सगळे विषय हे आपल्याला एका व्यासपीठावरती आपल्याला मांडता येऊ शकतात आणि मग त्या बऱ्याच गोष्टींचा किंवा अर्जांचा निपटारा त्यामध्ये करता येऊ शकतो. गेल्या वेळेला आपल्याला माहित आहे की सोळा आठ दोन हजार चोवीसला ही आपली असा जनता दरबार झाला होता. वीस वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून जवळजवळ चारशे बेचाळीस नागरिकांनी आपल्याला अर्ज दिले होते. त्यापैकी तीनशे बेचाळीस अर्जांवरती खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळाला आणि एकोणतीस अर्ज हे त्यामधले अजूनही प्रलंबित आहेत. काही डिपार्टमेंटमधून, उरलेल्या डिपार्टमेंटमधून आपल्याला माहिती मिळाली नाही, परंतु ती माहिती कलेक्टर साहेबांना तात्काळ ती घेऊन त्याचाही पूर्णच्या पूर्ण विषय जो आहे किंवा त्यांचा प्रलंबित असणारे सगळे विषय हे मार्गस्थ करावेत असं मी सांगितलं आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या वेळेला आणि आत्ताही की जात पडताळणी या विषयामध्ये आपल्याकडून सुद्धा आणि तिथे जनता दरबारमध्ये सुद्धा बऱ्याच तक्रारी येत होत्या आणि मग त्या संदर्भातल्या अधिकाऱ्यांनी की जे चुकीच्या पद्धतीने वागतायत हे कलेक्टर साहेबही म्हणाले. म्हणून त्यांना आता आपण सांगितलेलं आहे की जेवढे आपल्याकडे अर्ज आहेत जवळजवळ आठशेपेक्षा जास्त अर्ज प्रलंबित असावेत असा एक अंदाज आहे प्राथमिक. त्यांना सांगितलं की तीन ते चार तारखेच्या अगोदर या सर्व अर्जांच्या संदर्भातमध्ये पॉझिटिव्ह आपण विचार करायला हवा असं आपण त्यांना सांगितलं आहे. कलेक्टर साहेबांनाही त्यांना त्यामध्ये जी त्यांना आवश्यक असणारी जी मदत आहे ती मदत करायला सांगितले. परंतु जे काही चुकीच्या पद्धतीने जर तो अधिकारी करत असेल <clears throat> तर मी ऑलरेडी सांगितलं आहे की त्यांना मुख्यमंत्र्यांच्या समोर उभं केलं जाईल आणि ज्या पद्धतीने ते वागतायत, जे आज आपल्या समोरही बऱ्याच नागरिकांनी ज्या तक्रारी केल्या त्या त्यांच्या समक्ष मांडण्याचं काम केलं जाईल आणि त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आज विभागामधून जवळजवळ आजच्या या जनता दरबारच्या माध्यमातून सुद्धा वीस वेगवेगळ्या विभागांमधले जवळजवळ तीनशे पन्नास अर्ज आज प्राप्त झाले. आज त्याच ठिकाणी की ज्या ठिकाणी त्याला ते मार्गस्थ करता येऊ शकत होते असे जवळजवळ अठ्ठावीस अर्जांवरती आजच त्यांचा निपटारा झालेला आहे आणि बाकीचे तीनशे बावीस अर्ज जे आहेत ते प्रलंबित आहेत. लवकरच त्याही अर्जांवरती कारवाई करण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल. माझी आपणा सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण हा जनता दरबार आणि या सगळ्या विषयाला प्रसिद्धी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्यामुळे सामान्य माणसांपर्यंत हा विषय पोहोचला. परंतु हे सगळं सगळं मीही प्रशासनाला आज सांगणार आहे की लवकरच आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे एक महिन्याचा कालावधी न घेता आचारसंहितेच्या अगोदर याच्यामधले सगळे या सगळे जे अर्ज आहेत त्या अर्जांचा निपटारा आपण सर्वांनी करावा असं ऑलरेडी आपण त्यांना सांगतोय. त्यामुळे नागरिकांच्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने या सगळ्या विषयामुळे मार्ग करता येतो. परंतु यामधले बरेच अर्ज जे असतात ते बऱ्याच वर्षापासून काही प्रलंबित विषयावरती असणारे काही अर्जही यामध्ये असतात आणि या व्यतिरिक्त काही निधीच्या संदर्भातले अर्ज ही फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतात. त्यामुळे त्या त्या डिपार्टमेंटला आणि त्या त्या ठिकाणी जो निधी आपल्याकडे उपलब्ध निधी आहे त्या उपलब्ध निधीच्या अनुषंगानेच आपल्याला त्यावरती कारवाई करता येते. त्यामुळे त्याला थोडासा अवधी हा लागत असतो. त्यामुळे परंतु सामान्य माणसांचे छोटे छोटे विषय जे असतात की जे मार्गस्थ करणं अतिशय सोपं असतं, एकाच व्यासपीठावरती आल्यानंतर ते सहजपणे ते करता येतात. कारण सगळे अधिकारी म्हणजे त्यांचा खालच्या अधिकाऱ्यापासून वरच्या अधिकारीपर्यंत सर्वच्या सर्व अधिकारी जर एकाच ठिकाणी असल्यानंतर त्यांना टाळाटाळ करणं थोडंसं कठीण असतं आणि त्यामुळे ते मार्ग त्याला झटकन मिळतो. आणि असा या सगळ्यामुळे मला असं वाटतं की या जनता दरबारमुळे बऱ्याच अंशी काही प्रश्न जे प्रलंबित होते ते प्रलंबित प्रश्नांना कुठेतरी मार्गस्थ करण्याचं काम केलं गेलं. मी असा दावा करणार नाही की सगळेच प्रश्न सुटले, परंतु काही जे प्रश्न जे सहजपणे आपल्याला मार्गस्थ करता येऊ शकत होते ते मार्गस्थ करण्याचं काम या जनता दरबारच्या माध्यमातून झालं. धन्यवाद.
सर, आश्रमशाळेतील ज्या विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली या संदर्भात अजून फॉरेन्सिक अहवाल आला नाही आहे, काय म्हणाल?
मी परत आजही मी आल्यानंतर मी त्या संदर्भातली चौकशी केली होती, परंतु तो आला नाही आहे. परंतु मी नक्कीच त्याचा फॉलोअप घेईन, कारण आम्ही स्वतःच त्या सगळ्या विषयामध्ये तिथे जागेवरती गेलो होतो आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणचं ज्या कामामुळे जे झालं आहे त्याचा फार माही म्हणजे त्याच्यामधली सखोल माहिती होणं हे अत्यंत गरजेचंच आहे असं मला वाटतं. त्यामुळे नक्कीच त्याचा फॉलोअप घेऊन लवकरच तो अहवाल प्राप्त कसा होईल त्यासाठी पाठपुरावा करू.
सर, जलजीवन मिशन अंतर्गत निवडून अधिकारी जे होते त्यांची आता बदली झालेली आहे, त्यांची चौकशी लावण्यात आलेली होती.
काय काय
त्यांची चौकशी लावण्यात आलेली होती जिल्हा नियोजनच्या जेव्हा मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये.
जलजीवन
जल जीवन मिशन.
जलजीवन मिशन अंतर्गत जे
हॅलो हॅलो दोन
मी त्याला विचारलं नाहीये, ते आमचे प्रांत आहेत त्या प्रांतांना आम्ही सांगितलं होतं, पण मी हो दिले.
पत्रव्यवहार करतो डिपार्टमेंट त्याच्यासाठी सिडको आणि डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकारी अशी बैठक घेऊन हा प्रश्न, कारण जमीन कोणत्याही
नाही, यामध्ये
नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे.
वर्षाचा एकमेकांना.
जो आमच्या म्हणजे साहेबांच्या अध्यक्षखाली कमिटीने सगळं क्लिअर केलेले आहे, जागा हे मार्क करून दिलेली आहे, सर्व दिलेलं आहे. हा फक्त अलॉटमेंट देण्या इतका विषय सिडकोकडे राहिलेला आहे.
ते एमडीकडे काय झालं, इथे आमच्याकडे बैठक जेव्हा झाली त्या बैठकीमध्ये कुठे द्यावं या संदर्भात जी चर्चा झाली त्याची अलॉटमेंट गेली एमडीकडे. ती फाईल मी आज विचारलं, एमडीकडे ती फाईल, एमडीकडे फाईल सांग.
सिडकोच्या अलॉटमेंट असतं ते, कारण सिडको ही ओनरशिप आहे.
कारण ते काय, आता परवा तुम्ही जिल्हा दरबारात विचारलं तर त्या डिपार्टमेंटने त्या कन्सर्न तक्रारदाराला पाठवलं की आम्ही यांना लिहिलंय, जागा कुठे आहे ते दाखवा. आता हे काय उत्तर चुकीचं करताय ना
नाही नाही, ती त्याच्यामध्ये कमिटी कमिटी जी आहे
नाही, त्यांना
तुम्ही एक वेळ बसा आणि घ्या करा की.
ना, आणि कमिटी जी असते ती मला वाटतं मी म्हणजे मी इथे पालकमंत्री झाल्यानंतर तीन बैठका त्या संदर्भात झाल्या. तीन बैठकांमध्ये वेगवेगळे आम्ही लोकांनी निर्णय सुद्धा घेतले. साहेबांची असणारी जागा वाढवणे किंवा ह्या सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या विषयांवरती आमची चर्चा सुद्धा झाली आणि ते ऑलरेडी म्हणजे इथे त्याला डिमार्केशन करून ऑलरेडी आम्ही पाठवलं आहे. आणि हंड्रेड पर्सेंटेज मी जसं म्हटलं की आता तिथे जनता दरबारात त्यांना आता पुढच्या वेळेला बोलवलं पाहिजे होतं असं मला वाटायला लागलं. पण मी एमडींशी मी बोलतो,
नाही, सर, ते त्यांना समजलंच नसणार आहे ते.
कारण संबंधित डिपार्टमेंटला ती जागा दाखवून दिली की पुढचं प्रोसेस होऊन जाईल ना.
एमडींना ते माहिती नसेल. नाही नाही, तसं नसतं, त्याला अलॉटमेंट त्याला मिळालं पाहिजे, त्याला अलॉटमेंट मिळालं.
अलॉटमेंट तर जागा पण माहीत आहे, जागा दाखवूच आम्ही, जागा दाखवतो.
जागा दाखवली ना त्याला, जागा त्या पसंती पण त्याच्यामध्ये दाखवली ना ते.
पण त्याच्यामुळे ते ती मालकी म्हणजे त्यांना जर पुढचं काम करायचं आहे, त्यांना बांधायचं आहे, ते काय करायचं आहे, तोपर्यंत सिडकोकडून अलॉटमेंट होत नाही. फक्त अलॉटमेंट ते पण आता त्याच्या फायनल स्टेजमध्ये आहे, आमच्या फॉलोअप चालू आहे त्यांची.
सर बोलू का एक?
सर, मेडिकल मेडिकल कॉलेजच्या बाबतीतल्या जागेचा काय प्रश्न आता सध्या? तर काय आपण मेडिकल कॉलेजच्या बाबतीत प्रस्ताव आहे असं म्हणतो, तर मेडिकल कॉलेजच्या करता सिडकोकडे आपण जागेची मागणी केली किंवा कसं आहे?
ते आपण
नाही, मेडिकल कॉलेजचा जो सिव्हिल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज आणि ह्याच्यासाठी जी अलॉट होईल ती ती जागा
तिथं दुसरी कुठे तीच जागा आहे ना ती आता
सर एक
सिव्हिल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज आणि
जे ते एकत्रच आहे ना, ते
तर आता आम्हाला असं होतं की उमरोळीकडे जागेची
नाही, त्यांनी ॲडिशनल जागेची मागणी केलेली आहे.
मागणी करतात
आणि मेडिकल एज्युकेशननी ॲडिशनल जागे
ते अजून अजून काही ठिकाणी जाग बागेची मागणी करतात. हे तर चालूच झालं ना.
मागणी करतायत ते.
पण
सर, इतर ठिकाणी राज्यात अ, जिकडे राष्ट्रीय महामार्गांवर दयनीय अवस्था आहे तिकडे संबंधित ठेकेदारावर तक्रार किंवा गुन्हे दाखल होतात. आज जर त्या घोडबंदर रोड संदर्भात आपण सांगितलं त्या लवकर त्या संदर्भात.
आत्ताही म्हणजे आज आज आपणही बऱ्याच जणांनी जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांच्या ज्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय नक्कीच त्या संदर्भामध्ये जे काही ॲक्च्युली काय असतं की या संदर्भामध्ये तो अधिकार जो आहे तो अधिकार आमच्याकडे नाही, तो प्रकरण नॅशनल हायवेशी संबंधित असल्यामुळे तो आमच्याकडे तो अधिकार नाही.
सर एक ते आद सर
गेल्या वेळेला जो गुन्हा दाखल झाला तो मुख्यमंत्र्यांनी त्यावेळच्या काळात डायरेक्शन दिली, त्यामुळे तो गुन्हा दाखल झाला. परंतु इथली असणारी परिस्थिती लक्षात घेता नक्की मुख्यमंत्र्यांची चर्चा करू.
सर, जैसा कि अभी रिलायंस ने जगह मांगा है यहाँ पे टेक्सटाइल के लिए माहिम में, तो क्या कहेंगे उसे लेकर?
तो थांब जरा, हिंदीवाला थांब जरा.
कहाँ पे जगह दी है क्या
नहीं, मुझे
विचारतो
वहाँ पे उनसे?
मुझे कुछ जानकारी नहीं.
पहिले पण हिंदी.
सर, मुंबई वडोदराचं जे काम सुरू आहे, तर आर टी सी असू द्या, मोंटे कार्लो असू द्या किंवा इथून जी जी आर कंपनी आहे, या कंपनी आपल्या पीडब्ल्यू डीचे रोड वापरत आहेत आणि ते रोड अक्षरशः खराब झालेले आहेत आणि यांची अवजड वाहनं पूर्णपणे असतात.
वनपट्टे वनपट्टे वन
त्या बाबतीत त्या कंपन्यांना काही ते दुरुस्तीचं हे केलं पाहिजे,
नाही, आम्ही स्वतः दुरुस्त करू, त्याला काही हरकत नाही.
कारण आता खूप बिकट
बरं, काय आहे, दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये. रस्ता आहे, रस्ता वापर करणं
नाही पण त्यांना सर त्यांना अलाइनमेंटची हे दिलेली आहे ना, त्यांचं स्वतःची अलाइनमेंट त्यांची तयार नाही आहे ना, ते आपले रोड खराब करतायत.
नाही, दोन दोन गोष्ट बरोबर आहे. आता शेवटी रस्ता आहे, रस्ता वापर केला जातो. जो रस्ता आपल्याकडे आता खराब झालेला असेल तो रस्ता खराब करण्यासाठी पी डब्ल्यू डी जो रस्ता खराब झाला असेल तो रस्ता दुरुस्त करण्यासाठी पी डब्ल्यू डीला आम्ही सांगू.
Sir,
Sir sir Chinchani
sir
आदिवासी मुलां आदिवासी मुलांसाठी सर पालघरला वसतिगृह आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी, पण तिकडे जे राहण्याची संख्या मुलांची मुली कमी आहे, त्यामुळे बरेचसे जव्हार, मोखाडा ग्रामीण भागातील आदिवासी मुलं इकडे ॲडमिशन घेतात, पण त्यांना राहायची सुविधा उपलब्ध होत नाही म्हणून ते लोक ॲडमिशन परत कॅन्सल करतात आणि मग परत आपल्या गावाला निघून जातात.
Chinchani sir
तर त्यासाठी सर आपल्याकडनं काय होऊ शकते का सर?
नाही, आम्ही मध्यंतरी तुमच्याशीच चर्चा झाली की असं इथे कुठेतरी एक चांगलं वसतिगृह झालं पाहिजे, तर त्यासाठी काय करता येऊ शकतं त्यासाठी नक्की प्रयत्नशील असलो पाहिजे. शासन म्हणून त्यामध्ये एक चांगलं वसतिगृह की जे या सगळ्या भागासाठी एक चांगला उभं राहील त्यासाठी प्रयत्न आपण करतोय. दोनदा माझी त्या संदर्भात बैठकही झाली, परंतु अजून काही ठोस असं काही झालं नाही, म्हणून मग त्यामध्ये काही बोलत नाही.
सर
sir sir Chinchani खाली नाका ते वानगाव नाका दोन कोटी पंच्याऐंशी लाखाचा रस्ता एका वर्षात पाण्यात वाहून जातो. तिकडे तिकडे लोकांची नागरिकांची तक्रार आहे. तिकडचे उपअभियंता आणि एक्झिक्युटिव्ह हे ते दुर्लक्ष करत आहेत.
कोणता रस्ता
चिंचणी वानगाव नाका ते खाली नाका.
मी एकदा तपासून घेतो, मला माहीत नाही.
अ, स सर ते एक पालघर जिल्ह्यातील म्हणजे जे फॉरेस्टचे जे आहेत ना वनपट्टे, तर काही लोकांना भेटले नाही तर लवकर म्हणजे कारवाई होत नाही त्याच्यावरती.
मी आज त्या संदर्भातली बरीच जणं आज आम्हाला भेटली होती आणि त्यांनी जो विषय आमच्याकडे मांडला तर त्यांची फेर पुन्हा त्या संदर्भामध्ये तपासणी करावी असं ऑलरेडी कलेक्टरला आणि यांना सांगितलं.
आणि सर दुसरा एक प्रश्न माझा असा आहे की जव्हार तालुक्यामध्ये जे गाव लांब आहेत आणि त्यांच्या प्राथमिक आरोग्य केंद्र जव्हारपासून तीस ते पंचवीस किलोमीटरवरती आहे, परंतु काही एखादा जर पेशंट सरपट असा समजा झाला तर त्या प्राथमिक आरोग्य केंद्राला ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे तो जो पेशंट आहे तो कधी कधी वाटेमध्ये पण दगावतो. तर म्हणजे असे म्हणजे लोकांनी केली होती तक्रार ग्रामस्थांनी की बाबा ॲम्ब्युलन्सची सुविधा करण्यात यावी अशा ठिकाणी,
ॲम्ब्युलन्स सगळं पी एस सी आहे.
म्हणजे लोकांना भेटत नाही ॲम्ब्युलन्स म्हणजे वेळेवरती.
ज्या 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 आता आपण सांगताय तो प्रकार अतिशय चुकीचा आहे, परंतु अशी कुठे परिस्थिती असेल तर नक्की त्या संदर्भात मी तिथल्या असणाऱ्या अधिकाऱ्यांशी बोलून काय त्या दिवशी परिस्थिती होती किंवा तिथे ॲम्ब्युलन्स का अवेलेबल नव्हती ते थोडंसं तपासून घेईन.
सर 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 गंजाळ येथील युरियाचा युरियाचा विषय.
डेप्युटी सँक्शन केलं पण कमिशनरांकडे पडली आहे.
कोणाकडे पडल्या?
कमिशनरांकडे कोकण
ठीक आहे, मी
चार
नाही आता मी बोलतो त्यांच्याशी, जे प्रलंबित असेल तर मी बोलतो.
अ, सर, बावीस सप्टेंबर ते का- काल एकोणतीस पर्यंत पालघरमध्ये मोठा मुसळधार पाऊस होता. शेतकऱ्यांचं चिक्कूचं आणि भाताचं मोठं नुकसान झालंय. तर काय प्रशासनावर आपल्याला माहिती मिळाली किती नुकसान झालंय?
नाही, आपण त्याचे पंचनामे ऑलरेडी करायला सांगितले. त्या संदर्भात
सर, बोईसरमध्ये नवरात्री करता ना परवानगी देण्यात आलेल्या सार्वजनिक विभागाकडून, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून, तर तिकडे दिलेलं आहे, परवानगी दिलेली आहे, पण त्या परवानगीनुसार आहे ना त्याने मनोरमी किंवा होर्डिंगचे जे आहेत ना ते लावले नाही, त्याने मुख्य रस्त्यावरती ते लावलेत.
परवानगी दिली नाही की दिली?
सार्वजनिक बांधकामच्या सचिन पाटील साहेबांना आम्ही वारंवार सांगितलं, पण ते काही कारवाई करत नाही. तिकडे मोठा अपघात होण्याची एक शक्यता नाकारता येत नाही.
कुठे ते?
स्टेट बँक बोईसरला स्टेट बँक ते सिडकोच्या गेटपर्यंत, नाक्यापर्यंत.
ठीक आहे.
काय ह्याचा स्पष्ट उल्लेख आहे पंधरा.
म्हणजे ते म्हणजे सरकार जे आहे ना हिंदू सणांना आणि त्याला प्रोत्साहन प्रोत्साहन देण्यासाठी काम करतो, त्यामुळे त्याच्या प्रसिद्धी व्हावी जास्तीत जास्त असाही
हां, सणांना सर विरोध नाही आहे, सणांना
तिकडे
प्रयत्न.
सण
सर
गडबड अशी होते ना सर की जेव्हा पीक अवर्स आहेत, म्हणजे संध्याकाळचा जो वेळ आहे ना, ते मनोरमे आहेत ना, ते कुठेतरी त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम आणि जे ॲम्ब्युलन्स वगैरे आहे ना त्याला कुठेतरी मग अडचण येते.
अडथळा निर्माण होईल.
ठीक आहे, मी तपासून घेतो, तसं काय असेल तर.
सर पालघर जिल्ह्यातले जवळपास एकोणीस ते वीस मच्छीमार आहेत जे पाकिस्तान कैदेत होते. गुजरातच्या धर्तीवर त्यांना दररोज तीनशे रुपये भत्ता द्यावा असा शासन निर्णय निघाला आहे. एक जाचक अट आहे की त्यांच्याकडे मच्छीमार परवाना असावा. मच्छीमार परवाना हा फक्त बोटींना असतो, वैयक्तिक व्यक्तीला नसतो. ती एक अट रद्द करावी अशी त्यांची मागणी आहे. आणि ह्या एकोणीस ते वीस जे पाकिस्तान कैदेतून जे सुटून आलेले पालघर जिल्ह्यातले आदिवासी खलाशी आहेत त्यांना अजूनपर्यंत त्याचा काहीच मोबदला मिळाला नाही. अक्षरशः रस्त्यावर भीक मागतात त्यांची मुलं. अशी अवस्था तलासरी
आजच हा विषय मला आजच हा विषय माहीत पडलाय, बरोबर? कोणत्या डिपार्टमेंटमधून काढलंय ते
फिशरीज डिपार्टमेंटचा निर्णय आहे आणि तो एकच असा जाचक अट आहे त्याच्यामध्ये.
मला त्याची डिटेल डिटेल द्या, फक्त डिटेल द्या, मी आजच बोलतो सुधीर भाऊ. नाही होते आता आठच रद्द करायची ना, एका एकच आहे.
नाही नाही हा.
मी सांगतो पाहिजे तर मला ते परत डिटेल दे.
सर.
सर, राहुलनगर मोतीनगरचं सांडपाण्याचा जो विषय आहे कुरगा ग्रामपंचायत अंतर्गत, तो आजही सांडपाणी त्यांचं त्यांनी एस टी पी प्लॅन बनवला.
त्याची पत्रकार परिषद कसली माहिती आहे ना?
सर, हा विषय आहे ना एक ग्रा हे ग्रहण विषय आहे सर. त्या रस्त्यावरती पाणी, हां
नाही तसं मी तसं म्हणत नाहीये, तुम्ही सुद्धा जनता दरबार मध्ये तसं दिलं असताना तर कामच झालं असतं मला.
सर, हे कलेक्टर साहेबांना आणि सी ओ साहेबांना पत्र दिलेलं आहे, तक्रार दोन वर्षापासून पेंडिंग आहे, पण आता विषय निघाला आहे म्हणून तिकडे अपघात होऊन मोठे अपघात होईल.
राहुल नगर
राहुलनगर मोतीनगर
त्या बिल्डरवर तक्रार करून त्या विजिट करतोय आपण.
ऍक्च्युली काय साहेब, ते लिटरली सांडपाणी आहे ते आणि मेन रस्त्यावर आहे, मेन रस्त्यावर आहे.
आता पण काल पण सगळं पाणी रस्त्यावर आणले.
खरं तर वीस हजार स्क्वेअर मीटरवरती त्यांनी पर्यावरणाची परवानगी घेऊन त्यांनी एस टी पी प्लॅन बसवून तो पाणी रिसायकल करून त्यांना झाडांना वापरायचं आहे. तसं काहीच करत नाही तो, तसं त्यांनी ते ठेवलेलंच नाही आहे.
म्हणजे टू व्हीलरवाले जे जातात ना त्यांच्या अंगावरती गटाराचं पाणी उडतंय लिटरली.
हो, पाठवलं.
जे कारच्या मागे जो टू व्हीलरवाला असेल ना, त्याच्या अंगावर उडतो.
अंगावर उडतंय आणि अपघात अपघाती घडलेले आहेत तिकडे बऱ्याच वेळी.
आपण काय निर्णय केला? हा काय निर्णय होता ना आपण? हा, म्हणजे त्यांनी पीडब्ल्यूडीचा रस्ता आहे, वरील चौकात केलेली आहे, पण ते खालचे ग्रामस्थ आहेत ते त्याला विरोध करतात, कारण ते सगळे खाण आहे आणि ती जबाबदारी त्या बिल्डरची आहे साहेब. हे कलेक्टर म्हणजे आपण ते बिल्डर आहे ना.
चला, पत्रकार परिषद संपली.
हा, ते पालकमंत्र्यांच्या गटाला ते विषय येतो ते.
सर, एक युरियाचा विषय होता.
सर सर एक एक विषय आहे.
युरिया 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 विषय गंजाड येथे मणिपूरमध्ये आहे ना सर? हॅलो, युरिया युरिया काँग्रेसने हे केलं ना.
हॅलो.